ए, हे कुणी लिहिलंय गणित? गणित काय?
विषय.
गणित विषय बघायच.
हे लय शहाणं आहे.
अरे हँडरायटिंग बघ यांचं, अक्षर अं, हस्ताक्षर यांचं.
माझं माझा अक्षर चांगलं आहे.
हे माझा बोर्ड खराब करू नका.
गोंधळ नाही करायचा, व्हिडिओ चालू आहे.
हे बोर्ड खराब करू नका माझा.
ठेवून पितळाचे पितळाचे
बर, हे काय लिहिणं चालू आहे आता? विज्ञान.
थांब ना, बघूया.
वी ए थांब थांब, वी
अक्षर बघायचं. we काय आहे तो? बांध.
वी या
विषय काहीतरी चुकतंय, थांबा.
वारसे.
थांब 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 थांब.
दीदी.
थांब थांब थांब.
ए काय चाललंय काय?
काय लिहायचं चाललंय ते तर कळू दे.
वी
वीवर टिंब आहे का विलांटी आहे?
ए विषय असं नाहीत लिहित.
थांब ना,
मला येतं, मी लिहिते सर. मला येतं काकू.
हा नाही.
थांब जरा, त्याची टर्न होऊ दे ना.
वाश
मी मी मी
ए डस्टर घे ना, डस्टर घे.
कुठे आहे?
वाशय.
थांब की जरा.
ए ए व्हिडिओ चालू आहे.
मला लिहायचंय.
व्हिडिओ चाल. तू बस खाली जाग्यावर. तो जाग्यावर आल्याशिवाय लिहिणार नाही.
तू पण तुझा नंबर येणार. सगळे छोटे छोटे. त्याच्यानंतर हा मा- म- रोहित.
हो की त्याच्यानंतर तू ह्यानं जा लावली धन,
तुम्ही गणित द्यायचे काकू.
आणि मी
ह्यानं धन लावली. आता हा काय लावतोय बघूया.
आरती.
विषय विषय गणितली आणि क- गणित गणिताला सुरुवात कर, त्याच्यावर नाही अडकायचं आपल्याला.
झेंडा लावतोय का बघूया.
दीदी पायापासून कर.
थांब जरा, ये जरा.
वारं तिकडं गेलं काय याच.
इकडे सर, मी काढते.
थांब रे,
ए थांबा थांबा, ए थांबा.
बरोबर काढला विषय.
मग मला काढायचंय,
आता
गणित.
मला सरळ काढायचं.
जातोय तारकेवर जातोय वाटत तर.
काकू, मला सरळ काढायचं.
ऐक ना, तिथं थांब.
मला सरळ.
परी हो, तुझी वेळ येणार आहे, आपल्याला घ्यायचा व्हिडिओ.
ऐक ना, तारका लयच वारं आलं.
अगं
थांबा, मी करते.
सोसाट्याचं वारं आलं तर असा गेला.
आता गणित काकू त्यांना दे.
बर
नंतर काय
बसतो परची जागा बसली तवच्याने परीला मांडे.
आपण दररोज व्हिडिओ बनवू काकू. त्या जुन्या मोबाईल मध्ये तुमची व्हिडिओ रोजची.
विषय परीचं पण बघ कुठे गेले.
तरी फॅशन वर जाणार का आता गणित तुझा?
आता माझ्या
हा लिह बघू गणित. असू दे ना, पुसापुशी नको ना.
मी लिहिणार याच्यानंतर.
नाही
ए माझा लॅपटॉप.
ती
काकू, ह्याच्यानंतर मी.
पटापट लिह. ए नाही लिहायचं याच्यानंतर. गणित काकू देणार. ए
थांब रे, होऊ दे होऊ दे,
मी घेणार याच्यानंतर.
नंतर मी.
परी मम्मी परी बघ.
सगळ्यांना वेळ दिलाय आपण. अरे गेली फॅशन वर.
नाव आहे कृष्णा बापू कांबळे.
हम्म, ठीक आहे, टाक.
मगाशी काय सांगितलं वेगळंच, आदित्य, आता कृष्णा.
हा हे काय रे?
असं थांबा, विषय चालू ना, गणित लिहिले.
हा. बघूया आदित्यला येतंय का बघूया.
गणित कधी द्यायचे? पाचवीला
बारक.
एकच मिनिट.
इकडे चौथी द्या,
जे काय असेल
बघूया, सगळं दिसतं, सगळं कळतं.
इकडे चौथी द्या, इकडे पाचवी.
जे काय असेल ते असं.
ए दाद्या.
गणित.
गेला तो पण फॅशनवर.
नाही.
नाही जात ना.
हं, गणित ठीक आहे, थांब, ब्रेक घ्यायचा हळू.
झालं बरोबर आहे.
रोहित गणेश चव्हाण.
हा शाळा, शाळेचं नाव, शाळेचं शाळेचं नाव सांग ना.
नको, शाळेचं नावच कळना जा.
ए, तुम्ही पटापट त्या गणित घ्या.
माऊली.
चला.
आ, तरी आमची.
ए परीला असं बोल नका, परी मारते मग.
चला पटापट गणित करा.
मॅडम आल्या, चला.
चला, गणित सांगणार आहेत काकू, तर पटकन द्यायचंय.
आता फॅशन मध्ये जायना.
हम्म.
गेला काय
गणित. बर चला, आता हे शेवट आहे ह्याच.
माझे आहे का?
चला बस, आता गणित सोडवायला एक आकडा, एक आकडा टाक.
गेला फॅशन.
एक.
थांब, या चौथी, या पाचवी.
चला, बाद झालं आता. आता माझं बघा अक्षर.
द्या गणित, चला काकू तुम्ही.
मी पंधरावी शिकलेली.
पंधरा.
हा, आणि गणित द्या तुम्ही, आम्ही सोडवणार.
गणित द्या, आम्ही सोडवणार.
निघ.
ए मम्मी, तुझं पण नाव सांग आणि तू पण कर.
खरं खरं सांगू का? खरं खरं सांगू का मी?
माझ्या जागेमध्ये बस. डबल खुर्ची कोणापाशी?
अगदी ए शांत बसा.
हे ऐका जरा.
खरं खरं मी सांगते, माझं नाव गीता चंद्रकांत कारेकर, लग्नापूर्वीचं नाव मंजुषा आनंदराव शिरवाडकर आणि इयत्ता नववी पास.
हा,
हे माझं रिअल शिक्षण आहे.
या बाप्पा. नववी नववी झालेली आहे मम्मीची, तरी एवढी हुशार आहे. जर बारावी झाली असती किंवा ग्रॅज्युएशन झालं असतं तर कुठं असली असतीस ग. <laughs> विषय गणित. गणित.
टाळ्या वाजवायच्या.
न ण बाणाचा.
एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन.
अरे वा वा.
Thank you, thank you.
Welcome, welcome,
Welcome welcome.
बर चला गण पप्पा या.
welcome. गणित द्या काकू, काकू गणित द्या ना.
इधर से आओ.
तिकडे सर बा जरा.
बरं, कोणतं गणित आवडतं तुम्हाला?
मला मला वजाबाकी.
बेरीज, बेरीज.
एक मिनिट,
हळू, थोडं हळू बोलायचं.
वजाबाकी, वजाबाकी.
हे पप्पा आलेले आहेत.
प्रत्येकाची लेवल वेगळे, प्रत्येकाचा वर्ग वेगळा आहे.
पप्पा एकदा बघा ना कॅमेऱ्यात.
बेरीज.
गुणाकार, गुणाकार, गुणाकार.
आमचं जाऊन
पप्पा एकदा कॅमेऱ्यात बघा ना.
एक मिनिट, सर्वात लहान ती आहे. तुला कोणतं गणित द्यायचं?
वजाबाकी.
वजाबाकीचं गणित द्यायचं.
तीन अंकी द्या.
तीन अंकी आणि वजा पण तीन अंकी.
जा की तिथं जाऊन थांब, तिथं जाऊन थांब. नाव घे.
नको नको, प्रत्येक वेळी नाव नाही सांगायचं.
आता मी गणेश सोबत आहे. <laughs> म्हणजे परीची वेळ आता.
हाय काकू, ए अक्षर नाही बरं.
अय्या, <laughs> अवघड तोड.
वाव, हाय काकू, माय
ब्युटिफुल, सो ब्युटिफुल.
ए थांब थांब रोहन, थांब रोहन.
इंग्लिश थ्री नाईन नाईन.
एकच मिनिट हा,
तीनशे नव्याण्णव.
तिला छोटा अक्षर दे ग थोडस.
तीनशे नव्याण्णव.
ए थांबा.
तीनशे त्र्याण्णव.
एक मिनिट हा. सॉरी, सात आलं इंग्लिश आणि दोन पण इंग्लिशच आलं.
मग
हा, ते बरोबरच असतं का?
ना
दोन सात
सात.
ए
आणि हे पाच.
हा, सोडवा सोडवा.
आता इथे डबल रेख देते मी तुला किंवा सिंगल वर.
हो, नाव सांग.
चला रोहिणी, नाव सांग.
माझे नाव आहे रोहिणी गणेश चव्हाण.
कितवीला आहेस ते सांग फक्त.
मी आता चौथीला आहे.
येत तसं.
हम्म, सोडवा उत्तर.
ऐ, ऐ, ऐ.
अजिबात आवाज करायचा नाही कुणी.
हं, चालन.
ती स्वतः म्हटली मला तीन अंकी दे, म्हणून मी तीन अंकी दिला. तिकडं पण घ्यायचा कॅमेरा. कसे चाललंय मनातल्या मनात उत्तर काढणं.
ए
सायलेन्स, एकदम सायलेन्स झालेत. हा झालं. पट्टी कुठे?
मार छडी दे त्याला, दे एक छडी दे, दे त्याला, त्याशिवाय त्याला कळणार नाही.
कॉपी करायची नाही. हम्म.
कॉपी करायची नाही.
तिच्या पुढच्या वर्गात कोण आहे आता? तू.
गुणा
त्याच्यानंतर तू आहेस का? तू कितवीला आहे?
झालं.
पाचवी. तू
गुणाकार पाच.
चला, परीचं म्हणजेच रोहिणीचं हे वजाबाकीचं जे गणित तिने सोडवलंय ते बरोबर आहे का चुकीचं आहे हे कमेंट थ्रू तुम्ही कळवा.
पाचवीच आहे का? एक मिनिट, तू सांग हे गणित बरोबर आहे का? याच्याकडे घे.
चुकीचं आहे.
चुकले. तू सांग, तू सांग.
चुकीचं आहे. चुकीचं आहे.
वहिनी बस,
हा ए
तर नाव बिव सगळं सांगितलं, शाळेचा पत्ता बित्ता, कुठे राहतो मी.
थांब जरा. हम्म बरोबर. तू मोजू शकतोस हात वगैरे घेऊन, मोज तू, तुला मोजायचंय तर.
मोठ्याने मोज ना.
तेरातून तेरातून अं, नाही, पाचातून तेरा नाही, तेरातून पाच गेले तर उरले आ नाही रे.
पाच का राहिल्या आठ.
थांब रे जरा,
अरे मागून सांगू नका.
थांब जरा, थांब जरा, होऊ दे ते त्याच.
पटापट पटापट पण नाही तुझं.
हा, उरले आठ.
आठ. बर.
सांगते ना. आणि आठातनं आठातनं सात जाऊ शकत नाही, मग तीनवर काट मारायचा आणि ह्याच्यातला एक इथे घ्यायचा तीनातला, आणि हे तीन दोन इथं लिहायचे.
हा बर बर बर.
ह्याच्यातले तीन गेले. हम्म. अठरातून सात गेले, अठरातून सात गेले, सहा उरले.
हम्म हम्म बर.
आणि दोनातून दोन गेले, उरले शून्य.
पुढं. बर, झालं का?
हा, मी सांगतो.
ठीक आहे. तू ये इकडं या साईडला.
चल आता
हे बरोबर आहे का?
रोहित,
चुकलंय.
हा,
दाखव कुठं चुकलंय काय.
चल ते खोड, ते
हे चुकलंय.
एक मिनिट, ते खोड.
खोड, परत एकदा ते गणित टाका, खोड सगळं.
नाही नाही, तू त्याला काय काय खोडायचं ते खोडू दे.
मी तर लगेच सोडवलं असतं.
हा काय काय खोडायचं?
ठीक आहे.
हा
हम्म.
वरचं खोल ना.
तेरातनं पाच गेले, आठ राहिले.
थांब आता, तुम्ही नाही बोलायचं.
हम्म.
अठरातनं सात गेले, एक. इथं हातच्याला एक. हा
हं, दे दे दे.
कुठला हातचा आला?
यो
कशासाठी?
आठातलं सात जातो,
हातच्याला
बर, कसला हातचा तो?
एक राहतो.
हातचा अठरा.
नाही रे.
बर ठीक आहे.
ठीक आहे, जमतंय तुला पुढे?
पुढे जमतंय का?
हो.
तीन.
ठीक आहे.
एक मिनिट, आता हा राहिला, तू उभा राहा. हा, त्याला नको विचारू. हे बरोबर आहे का गणित? चुकलंय. कुठं कुठं चुकलंय ते खोड, तुला काय काय पुसायचंय ते पुस.
आणि तू तयार कितवी मध्ये आहेस सांग.
आणि तू सांग कितवी मध्ये आहे ते पण सांग.
मला परत द्यायचे काकू?
मी आत्ता सातवी शिकत आहे.
अच्छा अच्छा.
माझं नाव रोहन गणेश चव्हाण.
ओके.
ठीक आहे.
आता कुठं कुठं चुकलंय तेवढं पुस आणि तुझं तू मनाने कर. ए थांबा ना, त्याला जरा मन लावून करू दे ना.
काय सांग
कर.
आ काय हो अंकल? आ थांबा गट मला काकू आम्हाला गणित शिकवतात.
व्हिडिओ करतो म्हण.
नको, बरोबर बोल. बघ ना आता किती वेळ लावलाय तुझ्या भावानी.
ए पटापट लाव रे, जेव्हा जायचंय.
यार काय होतं?
ए चला आता पटापट करूया.
आणि व्हिडिओचा एंड करूया.
टाकणार व्हिडिओ
थांब ना जरा. हो टाकायचंय उद्या.
टाकायचा आहे व्हिडिओ म्हणूनच हे तुम्ही अभ्यास केला
तू सरळ बस व्हिडिओ मध्ये.
चला
असता तर
उद्या टाकू
आता सगळ्यांनी
हे.
व्हिडिओ, उद्या गोष्टीचा व्हिडिओ, गोष्टी.
पटापट गणित करा आणि
आवर, व्हिडिओ गेला अर्ध्या तासावर, कोण बघणार मग?
हम्म.
ए, काय चुकीचं?
चुप्प बसा सगळ्यांनी.
तुझं पण आहे त्यात, ते काय पुस इथं पुसलं म्हणून त्यात नाही, त्यात आहे.
अठरा मधून सात गेल्यावर आठ उरतात.
अरे तू नको बोलू, कर तू पुढं बाळा, तुला जे येतंय ते कर.
बर ठीक आहे, कर कर तू कर आता. आता दोन मधून दोन घालून टाक आणि लिहून टाक.
इथं काय परीक्षा चालू आहे, कोण मार्क देणार आहे?
नाही
नाही.
पण तुम्हाला जे येतं ते दाखवा, तुमची बुद्धी दाखवा.
आम्हाला का विचारतोय?
ए नीट बसा.
अरे सांग, तू सातवीला आहे, नीट तिला विचार.
जे काय येईल तुझ्या मनात ते कर ना.
तू सातवीला आहे.
ओके, बरोबर आहे, बरोबर आहे.
ठीक आहे.
चला आता इकडे बसा, मी दाखवते हा. तुमचं काय काय चुकलं, कुठं कुठं चुकलं ते दाखवते हा.
अरे तुम्ही केवढे चुकला अरे.
एकच मिनिट.
पुढचा
एकाचही उत्तर बरोबर आलेलं नाही.
आलं नाही.
बस माझं काय चुकलं माहिती का?
का आलंय कुणाचं? तुझं आलं उत्तर बरोबर?
थांब जरा. नाही.
तुझं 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 नाही आलं. आता चुकी कुठं झाली ती बघा.
माझं नऊ मध्ये अठरा
मी हे सगळं पुसते
थांब, ऐक जरा आदित्य आता. आदित्य ऐक,
म्हणून तुम्हाला गणित जमत नाहीत. आता हे पण पुसते.
नीट लक्ष द्या.
आपलं हे गणित मी हे दिलं तुम्हाला. आता हे हे जे काट मारले तर पुसता येणार नाही ते.
पद्धत सांग मम्मी, पद्धत पूर्ण.
हा, आपण काट मारणारच आहोत नंतर. आता सुरुवातीपासून ऐका मन लावून, म्हणजे उद्या तुम्हाला शाळेत गणित येईल. आता इथं किती आहे? पाच.
पाच
पाच
म्हणजे ही संख्या वाचून दाखवा अगोदर, किती आहे?
तीनशे
तीनशे त्र्याण्णव
त्र्याण्णव, बरोबर.
एक
त्याच्यातून आपल्याला किती वजा करायचे
दोनशे पासष्ट
पंच्याहत्तर
आहेत?
पाच नाही दोन.
दोनशे
तीनशे त्र्याण्णव मधून आपल्याला वजा करायचे दोनशे पंच्याहत्तर.
नऊ. हा. चार नऊ
किती?
दोनशे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
दोनशे पंच्याहत्तर. तर आता या तीन मधून आपल्याला हे काय आहे? एकक आहे, बरोबर ना?
एकक.
हे
दशक.
शतक.
दशक आणि हे
हे शतक.
दशक.
शतक आहे, हो की नाही? हे तर समजलं ना तुम्हाला? हे पुसते मी आता. मग आता एकक मधून आपल्याला काय करायचं असतं? एकक वजा करायचं असतं. तर आता इथं किती आहेत? तीन आहेत. तीन मधून पाच वजा होतात का?
नाही.
मग काय करायचं असतं?
नवाकर जायचं
फिरव की इकडं.
नवाकडे जायचं,
आणि हातचा एक घ्यायचा.
हातचा घ्यायचा.
नवामधून एक घ्यायचा इकडे, बरोबर ना?
हा, नाही, दोन
हा.
म्हणजे इथं किती होणार आहेत?
घ्यायचा. एक.
एक
तेरा.
तेरा होणार आहेत.
नाही तेरा. हा.
आणि नवातून एक इकडे घेतलाय म्हणून इथं किती राहणार आहे?
नऊ.
आठ.
आठ राहणार आहेत. नऊ नाही परी,
तुला काय हे म्हणलं
आठ.
किती?
हे हे
आठ.
आठ राहणार आहेत.
नऊ म्हणला. आठ म्हणलं परत नऊ म्हणलं, मला येतच नाही.
हे झालं वरचं, हे वरचं झालं.
हो.
आता आपल्याला ह्या तेरातून किती घालवायचे?
पाच.
पाच.
घालवा बघू. तेरातून पाच, तेरा बोट उभी करायची, आठ राहिले.
आठ राहिले. मी सांगतो, आठ राहिले.
हा, आता इथं किती आहेत?
आठ.
आठ आहेत. त्याच्यातून हे सात जातात का?
नाही.
जातात जातात.
जातात जातात.
मी सांगतो, एक राहिला.
एक राहिला, म्हणजे इथं
मी
मग मला
किती आला?
बरोबर
माहिती होते, तुम्ही येडं केलं.
एकच.
मी केलं बरोबर.
एक राहिला की नाही?
हो.
हो.
आता इथं किती आहेत?
तीन.
तीन.
तीन आहेत. याला उगाचच काट मारलेली आहे, कारण आपला आठ मधून जातोय, त्यामुळे
माझं एक लिहिलं नव्हतं.
जातोय.
तीनाचे तीन इथं बरोबर राहिलेले आहेत. तर आता तीन मधून किती आले?
पाच आले उत्तर.
किती घालवायचे आहेत?
दोन.
दोन.
मग उत्तर किती आलं?
एक.
पा एक.
एक आलं. मग आपलं पूर्ण उत्तर किती आलं?
एकशे अठरा.
एकशे अठरा.
मी आता सांगते, सगळ्यात बरोबर रो माऊलीनी केलं.
ऐका,
फक्त लास्टला तीन मधून दोन जे घालवायचं होतं ना, इथं ठेवलेस तू, तिथं चुकलास.
चुकला का माहितीये का तू? त्याचे अठरा इथं ठेवलेस तू, म्हणून चुकला.
आपलं आपण कधी पण करायचं.
सॉरी, मी चुकीची गणित केली.
एकच मिनिट, आता मला पुढचं सांगू द्या. आता हे एकशे अठरा हे बरोबर आहे का उत्तर?
सगळ्यात आधी
हो.
कशावरून
अ, हे
माझं पेपर आहे बघा.
कशावरून आहे हे कसं ओळखायचं?
ताडपा.
एकच मिनिट, इकडं लक्ष दे, महत्वाचं आहे.
नका नका बेकांती.
तुम्हाला शाळेत पण एवढं शिकवणार नाहीत.
पाय हलू नको.
उद्या सात वाजता या.
एकच मिनिट. हे एकशे अठरा हे बरोबर आहे उत्तर आपलं.
हा रे.
हे आपण कसं ओळखायचं आपलं आपण स्वतः?
उद्या सात वाजता कुठे इथं गोष्ट
तर ते सांगते मी. काय करायचं? हे दोनशे पंच्याहत्तर
शाळेत क्लासमधून आलं का यायचं.
आणि हे एकशे अठरा यांची बेरीज करायची. किती? दोनशे पंच्याहत्तर
अट-
दोनशे अठरा अठरा अठरा.
अधिक एकशे अठरा यांची बेरीज. हे जी वरची संख्या आहे ती आली तर समजायचं हे उत्तर आपलं बरोबर आहे. याला काय म्हणतात? पडताळा.
तर पडताळा कसा करायचा बघा.
हात.
हे जी दुसरी संख्या जी वजा करणार आहे आपण, त्याच्यामध्ये आलेली संख्या मिळवायची, म्हणजे वरची संख्या
तीस तिथं ह्याचं उत्तर आलं.
पाच आणि आठ.
मिळते.
मी सांगतो तेरा.
आठ पाच,
तेरा.
तेरा.
मग इथं तेरा लिहू का?
नाही.
नाही.
नाही, इथं तीन वर आठच्या.
आठचा.
इथं तीन आणि वरती खच्चा.
नऊ.
नऊ.
सात आणि एक
नऊ आठ.
आठ.
नऊ.
आणि एक
नऊ.
नऊ.
नऊ आणि दोन आणि एक
तीन.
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 आलं का तीनशे त्र्याण्णव उत्तर वरचं?
हा बरोबर.
म्हणजेच हे आपलं जे गणित आले उत्तर ते एकदम बरोबर आहे.
चालेल चालेल चालेल, वन टू थ्री एकदम ठीक.
आहे की नाही?
टीचर, आता गुणाकार द्या.
नकोय, तुम्ही जेवायला जावा.
उद्या बरोबर पहाटे
हा, ए.
बर, हा विषय कसा वाटला?
सात वाजता या.
मस्त.
कोणा कोणाला गणित आवडत नव्हतं अगोदर? तुला आता आवडायला लागलं का? सोपं वाटलं का?
मी बरोबर करत होतो पण ह्यांच्यामुळे चुकलं.
हो हो हो, ए, पाच आणखी एक.
एकदा गुणाकार द्या, एकदा गुणाकार.
नको, आता खूप वेळ झालाय, नको, मला स्वयंपाक
ए, उद्या सात वाजता, उद्या सात वाजता.
जेवण करा उद्या, चला.
करायचा आहे. तुम्ही आता जेवण करा आणि सकाळी शाळेत जावा.
बाय बाय, धन्यवाद. बाय बाय, धन्यवाद.
<laughs>
बाय बाय, धन्यवाद काकू.
चला, Bye, good night सगळ्यांना, गुड नाईट.
Thank you.